सांगली सिव्हिल हॉस्पिटलचा विविध प्रश्नाबाबत आज दलित महासंघाने गाढव मोर्चा काढत प्रशासनाचे लक्ष वेधले. दलित महासंघाचे प्रदेशाध्यक्ष उत्तम मोहिते यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये मेंदू उपचारावर डॉक्टर नाहीत, CT scan machine नाही, रुग्णांच्या नातेवाईकांना राहण्यासाठी धर्मशाळेची सोय नाही, अल्ट्रासोनोग्राफी मशीन अद्ययावत नाहीत, यासह अनेक मागण्या करण्यात आल्या. सिव्हिल हॉस्पिटल चौकातून गाढवसोबत घेऊन दलित महासंघाने मोर्चा काढीत आपल्या मागण्या मांडल्या.
सांगली जिल्ह्याला आज आरोग्य पंढरी म्हणून ओळखलं जातं. याचं कारण एकच की पद्मभूषण वसंतदादा पाटील रुग्णालय, सिव्हिल हॉस्पिटल सांगली. या सिव्हिल हॉस्पिटलची एवढी मोठी ख्याती आहे की आजसुद्धा पश्चिम महाराष्ट्र, कर्नाटक, कोकण या भागातून अजूनही अंथरुणाला खिळलेले व पडलेले पेशंट या ठिकाणाला येऊन या सांगली सिव्हिलच्या उपचाराने व नावाने बरे होऊन गेलेले आहेत. त्यामुळे इथं असलेल्या डॉक्टर वर्गाने एक वेगळा विडा उचललेला आहे आणि या नावामुळे त्यांनी मोठे मोठे भ्रष्टाचार करण्यास चालू केलेला आहे. गेल्या काळात 232 कोटी 33 लाख रुपयाचा निधी या सिव्हिल हॉस्पिटलला आला आणि या सिव्हिल हॉस्पिटलने त्या पैशाचं नुसती लाली पावडर या सिव्हिलला लावली. पुढला पोर्च कोसळला होता, तो पोर्च पुन्हा उभारण्यात आला नाही. तसेच सिव्हिल हॉस्पिटलच्या दोन्ही गेटला पावसाच्या पाण्याचा मोठा मोठा डोस असले जातात, या डोचा सुद्धा निचारा केला जात नाही. तसेच आज पार्किंगची सोय असेल, कॅन्टीनची सोय असेल, केस पेपर मोफत असेल, अल्ट्रासोनोग्राफी असेल, CT scan असेल, मेंदू असेल किंवा किडनीचे डॉक्टर असतील, मोठमोठे जे ऑपरेशन असतात तीसुद्धा या ठिकाणाला केली जात नाहीत. बाहेरनं औषधं डॉक्टर आणली जातात. तसेच नीता जाधव म्हणून ज्या निकिता जाधव म्हणून ज्या मेडिकल ऑफिसर आहेत त्या आपल्या मनमानी करतात, पेशंटांना वाटेल तसे बोलले जातात. तसेच सिक्युरिटीमध्ये जे शेळके म्हणून आहेत ते अत्यंत मस्तावलेले असून पेशंटांच्या नातेवाईकांना मारणे, दमदाटी करणे, अंगावर जाणे असा प्रकार ते शेळके करत आहेत. तसेच या सिव्हिलला अनेक वेळा दलित महासंघाने वेळोवेळी तक्रारी करून मोर्चे काढून फक्त लेखी आश्वासनं त्यांनी दिलेले आहेत, कोणत्याही पूर्तता या ठिकाणाला झालेल्या नाहीत. त्यामुळं येत्या काळात जे ननंदीकरांचं सेवानिवृत्त थांबलेलं आहे तर ते सेवानिवृत्ताला त्यांना जे वेतन भत्ता आहे किंवा बाकीच्या जे सवलती सोयी मिळणार आहेत त्या तात्काळ थांबवण्यात याव्या, कारण दलित महासंघाच्या आरोग्य मंत्रालयापर्यंत त्यांच्याबद्दलच्या तक्रारी आणि भ्रष्टाचारात ह्या त्यांच्यावर दोषी होणार आहेत, त्यामुळे त्यांचं सर्व वेतन थांबवावे. आणि आज आम्ही दलित महासंघाच्या वतीने वेळोवेळी दखल घेत नाही सिव्हिल प्रशासन म्हणून चक्क आम्ही आज गाढवं घेऊन सिव्हिल प्रशासनाचा चाललेला गाढवी कारभार दाखवण्यासाठी आम्ही या ठिकाणाला आलो आहे. येत्या काळात जर सिव्हिल प्रशासनानं आमची दखल घेतली नाही तर अधिकाऱ्यांच्या घरावर मोर्चा काढून अधिकाऱ्यांच्या घराला कुलपं लावणार असा इशारा मी दलित महासंघातर्फे देतो.